नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही रोज संध्याकाळी मित्र परिवार एखाद्या विषयावरती चिंतन करतो, विचार करतो आणि त्या दृष्टीने आपले मतं निश्चित करतो. एका दिवशी मी त्यांना म्हटलं, विचारलं माझ्या मित्रांना की सर्वात श्रेष्ठ दान कुठलं आहे तुझ्या दृष्टीने सर्वात श्रेष्ठ दान कुठलं आहे? तर आमच्याकडे नेत्रशिबिर वाटतात, एक म्हणा नेत्रदान आहे, दुसरं म्हणा छे छे नेत्रपेक्षा देहदान आहे. नाही म्हटलं, इथं मरण्यानंतर जिवंतपणी काय करू शकतो? अन्नदान देऊ शकतो आपण, किंवा आपण आपले पैसे दान देऊ शकतो, म्हणजे धनदान देऊ शकतो किंवा भूमिदान देऊ शकतो. अशा प्रत्येकाच्या भूमिकेतून प्रत्येकजण आपला विचार मांडत होता. ते माझ्या चेहऱ्याकडे बघायचे, मला समाधान होतं का, कारण मीच प्रश्न विचारला होता की सर्वात श्रेष्ठ दान कुठलं? प्रत्येकाची उत्तर ऐकून मला काही समाधान व्हायचं नाही आणि त्याचं प्रतिबिंब माझ्या चेहऱ्यावर उमटायचं. मग शेवटी ते कंटाळले, म्हटलं डॉक्टर साहेब तुमच्या मते काय आहे? म्हटलं माझ्या मते सर्वात श्रेष्ठ दान आहे, सर्वात श्रेष्ठ दान आहे म्हणजे ज्ञानदान. ते म्हटलं कसं शक्य आहे? म्हटलं शक्य आहे कारण मी प्रूव्ह करून दाखवतो. हो म्हणे, तुम्हालाच प्रूव्ह करून दाखवावं लागेल, कारण तुम्ही स्टेटमेंट केलं आहे की सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे ज्ञानदान. म्हटलं बघा, म्हटलं तुम्हाला काही दान द्यायचं असेल, मग धनदान द्यायचं असेल, धेनुदान द्यायचं असेल, रत्न नेत्रदान द्यायचं असेल आणि किंवा तुमचं अवयवदान द्यायचं असेल, तर तुम्हाला तुमची क्षमता पाहिजे, शारीरिक क्षमता पाहिजे, मानसिक क्षमता पाहिजे आणि किंबहुना जर बाकीच्या दानासाठी, अन्नदानासाठी किंवा धनदानासाठी तुमचं संपत्ती दृष्टीने तुम्ही सक्षम असले पाहिजे. मग हे कुठून मिळणार तुम्ही? हे जर तुमच्याकडे ज्ञान असलं तर तुम्ही मिळू शकणार. मी मागे म्हटलं कल्पवृक्ष कसा असतो, बाहेरूनही आणता येत नाही, तो स्वतःच्या ज्ञानातून निर्माण करावा लागतो. कुठलं ज्ञान असो, मग ते कलाकाराचं असो, ते कुठलाही तांत्रिक शिक्षणाचं असो, म्हणजे इंजिनियर असो, डॉक्टर असो किंवा चार्टर अकाउंटंट असो, त्या ज्ञानाच्या माध्यमातून ती स्वतःची क्षमता वाढवतो आणि त्या ज्ञानातून त्यालाच कळतं की समाजामध्ये आपण कसं वागावं. आपण जर परमेश्वराने आपल्याला चांगला देह दिलेला आहे याचं ज्ञान द्यायला होतं, जाताना आपण कर्तव्यवृत्तीचा आनंद घ्यायला पाहिजे, समाधान झालं पाहिजे, हे ज्ञान होतं आणि मग त्याची मानसिकता दान देण्यासाठी होते. याचा अर्थ सर्व ठिकाणी आपल्याला ज्ञान अत्यंत आवश्यक असतं. म्हणून ज्ञान तुम्हाला मिळालेलं आहे ते इतरांपर्यंत जर तुम्ही पोहोचलं नाही तर समाजामध्ये परिवर्तन, समाजाचा विकास होईल का? तुमची मानसिकता जी आहे देण्याची, ती तुम्हाला ज्ञानामुळे मिळालेली आहे. गुरुने तुम्हाला ज्ञान दिलं, कलाकारांनी दुसऱ्या कलाकाराला दिलं, नेत्याने अभिनेत्याने त्यांच्या शिष्यांना दिलं, आमच्यासारख्या डॉक्टरांना मेडिकल कॉलेजने ज्ञान दिलं, आम्ही क्षमता वाढवली आमची, समाजामध्ये आम्ही काहीतरी सेवा केली, त्याच्या त्याच्या प्रित्यर्थ आम्हाला समाजाने काहीतरी धनदान दिलं. धनदान म्हणजे आमच्या कामाची कौशल्याची त्यांनी पेमेंट केलं. त्याच्यामुळे मी समृद्ध झालो. आमचे स्वतःचे जे काही जबाबदारी असतील, म्हणजे भाकरी, नोकरी, छोकरी याच्या पलीकडे जे असेल, त्यानंतर आम्हाला वाटलं की आपल्याला समाजाला काहीतरी दिलं पाहिजे आणि माझं समाजात दायित्व हे ज्ञान मला मिळतं आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून मी लोकांना माझं काही जे असेल, मग शारीरिकदृष्ट्या असेल, मानसिकदृष्ट्या असेल, आर्थिकदृष्ट्या मी द्यायला लागलो. टाईम द्यायला लागलो, ट्रेझर द्यायला लागलो किंवा मी त्याच्याप्रमाणे माझा वेळ द्यायला लागलो, म्हणजे टाईम द्यायला लागलो. टाईम, टॅलेंट अँड ट्रेझर या सर्व पार्श्वभूमीवरती सर्वात ज्ञान आहे, सर्वात जे दान आहे ते ज्ञानदान आहे. मला असं वाटतं माझ्या मित्रांना हे पटलेलं दिसतंय, कदाचित तुम्हालाही पटेल. तुम्ही हे सर्व ऐकल्यानंतर विचार करा की डॉक्टर भंडारींनी जे स्टेटमेंट दिलं होतं की सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे ज्ञानदान, हे जर तुम्हाला पटलं असेल तर मला असं वाटतं माझा आजचा जो विषय होता तो निश्चितपर्यंत तुमच्या हृदयापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणून भविष्यकाळामध्ये हाच विचार करून रात्री विचार करा आणि सकाळी तुमच्या मनाची निश्चितपणे तयारी करा आणि जे जे शक्य असेल, ज्ञान तुमच्याकडे जे काही असेल, तुम्ही कलाकार असाल, तुम्ही एखादे चित्रकार असाल किंवा रांगोळी काढायची असेल किंवा कुठल्याही कलेच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर प्रावीण्य मिळवलं असेल, तुम्ही जर प्रावीण्य मिळवलं असेल तर ते ज्ञानाचं दानाचं दान, ते दान देण्याचं म्हणजे ते ज्ञान दान देण्याचं काम करा. सर्वात श्रेष्ठ ज्ञान ते तुम्हाला असेल आणि त्या दानाची ते तुम्ही स्वतः धनी असाल, हीच आपण भूमिका ठेवून तुम्ही जे काही ज्ञान तुम्ही प्राप्त केलेलं आहे तुमच्या कौशल्याने, तुमच्या स्वतःच्या मानसिकतेने ते देण्याचा जेव्हा प्रयत्न कराल तुम्ही सर्वात श्रेष्ठ दानी असू शकाल. किंबहुना तुमचे कर्णाचा अवतार म्हणतील तुम्हाला लोक की अरे बाबा याने दिलं बरं, याच्यापर्यंत ठेवलं त्याने, यांनी त्याच्यापर्यंत ठेवलं नाही. हे सामाजिक दायित्व पूर्ण करण्यासाठी ज्ञानदानासारखं दुसरं दान नाही. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.